पालकमंत्री जयकुमार रावल यांनी शासनाला 2 कोटी 65 लाखात फसविल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांचा पत्रपरिषदेत आरोप. जनता हायस्कूलमध्ये शासनाने बंदी घातलेली असताना शिक्षक भरती न्याय न मिळाल्याने कोळपकरांचं 18 मार्चपासून आमरण उपोषण. माऊलीगिरीच्या मारेकऱ्यांना मोक्का लावून कारवाई करा, दशनाम गोसावी समाजाची प्रशासनाकडे मागणी. आणि पेट्रोल पंपावर आदिवासी तरुण कर्मचाऱ्याला जबर मारहाण, कारवाईसाठी भील समाज विकास मंचचं प्रशासनाला निवेदन. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी शासनाची 2 कोटी 65 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप शिवसेना नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी दिनांक 17 मार्च रोजी कल्याण भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केला. माहिती देताना गोटे म्हणाले की, स्वतःच्या मालकीची एक चौरस फूट जमीन नसताना डाळिंबाची लागवड दाखवून रावल कुटुंबियांनी थोडे थोडे नव्हे तर तब्बल 2 कोटी 65 लाख रुपये लाटले. विधानसभेत पाटबंधारे मंत्र्यांनी रावल कुटुंबियांची एक चौरस फूट कुठे जमीन धरणासाठी जात नसल्याचं तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं होतं. याविषयी आपण स्वतः दोंडाईचा police ठाण्यात कलम 120 ब, 406, 409, 420, 465, 467, 468, 471, 474, 190 सह कलम 34 व लाचलुचपत प्रतिबंधक कायदा 1988चे कलम 13(1) क ड सह कलम 13(2) नुसार फिर्याद दिली आहे. या फिर्यादीत आरोपी म्हणून जयकुमार जितेंद्र रावल, जितेंद्र सिंह जयसिंह रावल, जयदेवसिंह रावल, सौ बिनानकुवर जयदेवसिंह रावल, सौ नयनकुवर जितेंद्र सिंह रावल, सौ तारामती चंद्रकांत भावसार, श्रीमती वैशाली चंद्रकांत भावसार, रवींद्र तानकू भावसार, राजेंद्र पंडित भावसार यांची नावे आहेत. सदर फिर्याद ही दखलपात्र गुन्हा असल्यामुळे फिर्याद आम्ही शिंदखेडा police स्टेशनकडे वर्ग करणार असल्याचं दोंडाईचा police स्टेशनतर्फे सांगण्यात आल्याची माहितीही गोटे यांनी यावेळी दिली. याच पत्रकार परिषदेत गोटे यांनी आपल्यावर प्राणघातक हल्ला करण्याचं कारस्थान कधीही कृतीत येऊ शकतं असं पत्र त्यांच्या स्वतःच्या स्वाक्षरीने पत्रकारांना दिलं. अनिल गोटे यांनी सुचविलेली कुठलीही कामे करायची नाहीत, तसेच त्यांच्या तक्रारींची दखल घ्यायची नाही असे राज्य सरकार व पालकमंत्र्यांचे गृह व महसूल खात्याला सक्त आदेश असल्याचे या पत्रात नमूद केले आहे. मात्र आपण कोणत्याही धमक्यांना भीक न घालता, कोणत्याही परिणामांची पर्वा न करता हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवीत राहू असंही गोटे यांनी स्पष्ट केलं.
एकूण 2 कोटी 65 लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं 10 जानेवारी 2007 रोजी महाराष्ट्र विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा जयकुमार रावल यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून तर जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून 2 कोटी 65 लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण आहे. पण जयकुमार रावल अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवन सावंत एकाची हिंमत नाही ते खोलण्यासाठी. आता असे मंत्री जर असतील ते आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधनं पैसे लुटत असतील तर महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल, असा माझा राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांना सवाल आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे येथील जनता हायस्कूलमधील विश्वस्त विजय कोळपकर हे संस्थेत करण्यात आलेल्या बेकायदेशीर शिक्षक भरतीसह माहितीच्या अधिकारात माहिती न मिळाल्याने त्रस्त आहेत. परिणामी त्यांनी शासनाचे या प्रकरणाकडे लक्ष वेधण्यासाठी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. दिनांक 18 मार्च रोजी सकाळी 11 वाजता ते लोकशाही मार्गाने जनता हायस्कूल चिमठाणे येथे आमरण उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी पत्रकार भवन येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. साक्री रोडवरील पत्रकार भवनात झालेल्या पत्रकार परिषदेत विजय उमराज कोळपकर बोलत होते. ते पुढे म्हणाले की, आज मितीस माझं वय 69 वर्षांचं आहे. चिमठाणे येथील जनता हायस्कूलमध्ये विश्वस्त म्हणून मी कार्यरत होतो. सदर शाळेच्या मुख्याध्यापकांकडे माहितीच्या अधिकारात 15 ते 20 प्रकरणांबद्दल माहिती मागितली, मात्र मुख्याध्यापकांनी सदर माहिती दिली नाही. या शाळेत सन 2012-13 नंतर बेकायदेशीर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती करण्यात आली. दिनांक 2 मे 2012 रोजी शासनाने बंदी घातलेली असताना जनता हायस्कूलमध्ये 6 ते 7 शिक्षकांची भरती करण्यात आली. वास्तविक रिक्त असलेल्या जागांवर जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी समायोजन करणं गरजेचं होतं. त्यामुळे 2023-24, 2024-25 या संच मान्यतेनुसार रिक्त पदांवर पवित्र पोर्टलद्वारे बिंदू नामावलीनुसार भरती करण्यात यावी, अशीही मागणी कोळपकर यांनी यावेळी केली.
तर मला धर्मदाय यांनी विश्वस्त म्हणून त्यांनी नेमणूक केलेली 5 ते 6 वर्षापासून आणि मी त्या संस्थेचा विश्वस्त आहे. त्या नात्याने मी चिमणाने हायस्कूल मुख्याध्यापक यांच्याकडे बऱ्याचशा वेळाला माहितीच्या अधिकारात माहिती मागितली, परंतु प्रत्येक माहितीमध्ये मला वैयक्तिक माहिती देता येत नाही, तुमचा एक काही संबंध नाही या संस्थेशी, असे मला हुलकावणी देऊन मला आजपर्यंत माहिती दिलेली नाही. तर मला आता पुढे सांगायचं असं आहे, आता पुढे माझे जे जे मुद्दे ते मी तुम्हाला सांगतो. मी अगोदर छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व स्वामी विवेकानंद यांना स्मरण करून मी तुमच्यासमोर माझ्या काही मागण्या मांडतो आणि त्या माध्यमातून आपण शासनाला आणि शिक्षण अधिकारी यांना जागा करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. पत्रकार म्हणजे एक चौथा स्तंभ आहे. या माध्यमातून माझी इच्छा आहे की काहीतरी जागरूक करावं शासनाला, म्हणून हे माझं एक शेवटलं उपोषणाला पाऊल उचललेलं आहे. आणि मी उद्या 11 वाजायला कोणत्याही परिस्थितीमध्ये उपोषणाला बसणार आणि त्या अगोदर त्यांच्याशी मी कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न करेल. जर त्यांनी माझ्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर मी 11 वाजायला कोणत्याही परिस्थितीमध्ये आमरण उपोषणाला बसणार.
मागण्या काय?
तर माझ्या मागण्या कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला सांगून देतो आणि त्या संदर्भात मी आपल्याला प्रत दिलेलीच आहे. माझं निवेदन मी या सर्वीकडे दिलेलं आहे आणि ते निवेदन सुद्धा मी आपल्याला आता देतो. तर माझ्या मागण्या असं आहे, की मी मागितलेली माहिती अधिकार 2005 अन्वये माहिती उपलब्ध करून दिली. त्या माहिती संदर्भात 15 ते 20 माझ्या मागण्या म्हणजे त्या माहिती अधिकारात पत्र दिलेले, तर ते काही सोबत नाही आहे पत्र आता आहे आणले, पण तेवढे देणं म्हणजे शक्य नाही. दुसरी मागणी अशी की 2012 आणि 13 नंतर बेकायदेशीर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी झालेली भरती ही रद्द करण्यात यावी. तिसरी मागणी माझी अशी आहे, रिक्त असलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या जागी अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात यावे. आणि चौथी मागणी अशी आहे, 23 आणि 24 आणि 24 आणि 25 च्या संच मान्यतेनुसार रिक्त पदावर पवित्र पोर्टलद्वारे बिंदू नियमावलीनुसार भरती करण्यात यावी. या माझ्या अशा 4 प्रमुख मागण्या आहेत आणि त्या मागण्या आपल्या माध्यमातून शिक्षण मंत्री व शासनाला जागा करून आणि ही बेकायदेशीर झालेली भरती आहे ही पूर्णपणे रद्द झाली पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील दुधोडी येथे माऊली बाबासाहेब गिरी याला अमानुष मारहाण करणाऱ्या आरोपींना मोक्का लावून अपहरण खंडणीचा गुन्हा दाखल नोंदवून तात्काळ अटक करून कारवाई करा अशी मागणी दशनाम गोसावी समाज खानदेशतर्फे या संदर्भात निवासी जिल्हाधिकारी नितीन गावंडे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की माऊली बाबासाहेब गिरी राहणार दुधोडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव हा गरीब गोसावी समाजातील असून त्याला खोट्या प्रकरणावरून अमानुष मारहाण करण्यात आली. आरोपी हे जवळच राहणारे सतीश जगताप व इतर 6 ते 7 आरोपी यांनी मारहाण केली. माऊलीचा अश्विनी हॉस्पिटल सोलापूर येथे उपचार घेत असताना दिनांक 16 मार्च रोजी मृत्यू झाला. यापूर्वी आरोपींवर साधारण गुन्ह्याची नोंद केली असून ही बाब अत्यंत खेदाची आहे. यातील आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यापासून माऊलीच्या कुटुंबांना धोका असल्यानं police संरक्षण देण्यात यावं. आरोपींना मोक्का लावून अपहरण खंडणीचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर दशनाम गोसावी समाज खानदेश dhule संघटनेचे खानदेश अध्यक्ष साहेबराव गोसावी, शरद गोसावी, पंडित गोसावी, किरण गोसावी, विजय गोसावी, लक्ष्मण गोसावी, योगेश गोसावी, भैया गोसावी, लोटनगीर गोसावी, मनोज गोसावी, नवनीत गोसावी, सुरेश गोसावी, अजय गोसावी, संजय गोसावी यांच्या सह्या आहेत.
गाव मान केले गेले गेले दबा मी dhule निवडलेले आहे. या माऊली गेले दिवस सोलापूर दवा ऍडमिट त्यांनी मृत्यू दिली. काल अचानक काही आठ बाकी म्हणून प्रशासनाने यांच्यावर आणि हे या जाहीर निषेध दशनाम गोस्वामी या कोरांचा आम्ही निषेध करतो. त्यांना गोसाई न्याय या आम्ही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. चिमठाणे dhule रस्त्यावरील गुरुदत्त पेट्रोल पंपावरील कर्मचारी विजय भील या आदिवासी तरुणाला 13 मार्च रोजी काही समाजकंटकांनी जातीवाचक शिवीगाळ करीत जबर मारहाण केली. या मारहाण करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी व 307 प्रमाणे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी भील समाज विकास मंचाने प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात निवासी जिल्हाधिकारी नितीन गावंडे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की शिंदखेडा तालुक्यात अनेक ठिकाणी आदिवासी समाजाच्या लोकांवर गावगुंड समाजकंटक हल्ले करीत आहेत. विशेष करून चिमठाणे भागात व परिसरात अशा अनेक घटना घडल्या आहेत. यामुळे विशिष्ट समाजाच्या लोकांना गृहीत धरून हल्ले होण्याचं प्रमाण वाढताना दिसतं.
त्यात विजय भिल या पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याला झालेल्या मारहाणीची घटना हे ताजं उदाहरण आहे. म्हणून घटनेची चौकशी करून आरोपींना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी व कलम 307 प्रमाणे गुन्हे दाखल करावेत. दिनांक 24 मार्चपर्यंत आरोपींना अटक करण्यात आली नाही तर शिंदखेडा ST स्टँडपासून ते शिंदखेडा police स्टेशनपर्यंत भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर भील समाज विकास मंचचे अध्यक्ष दीपक अहिरे, अशोक सोनवणे, बापू ठाकरे, राजेश मालचे, राहुल ठाकरे, नानजी अहिरे, महेंद्र मालचे, रामभाऊ मालचे यांच्या सह्या आहेत.
सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं. 13 तारखेला म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी, होळीच्या दिवशी चिमठाणा dhule रस्त्याला, शिंदखेडा तालुक्यात चिमठाणा dhule रस्त्याला पंप आहे गुरुदत्त म्हणून, तिथं आदिवासी पोरगा कर्मचारी आहे पेट्रोल पंपाला. त्या पंप आदिवासी कर्मचारीला काही समाजकंटक दारू पिऊनच्या दारूच्या नशात बेदम जबर मारहाण केलेली आहे आणि जबर मारहाण केल्यामुळे तो पोरगा आज श्रेयस आहे. त्या पोराची तब्येत जास्त आहे. पोलिटिशियननी त्याची दखल घेतली नाही, म्हणून आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, SP साहेबांना निवेदन देणार आहोत. लेखी तक्रार दिली का त्यांच्यावर 307 प्रमाणे, अट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे व 307 प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. दाखल झाला नाही तर मी येणारा 24 मार्च रोजी शिंदखेडा police स्टेशनवर आमचा भील समाज विकास मंचाचा भव्य दिव्य मोर्चा आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.